shri swami samarth. श्राद्ध घालण्याचा पावन महिना आला की अनेकांना एकच प्रश्न पडतो, श्राद्धात कावळ्यांना का अन्न घालतात? चला यामागचं महत्त्व आणि कारण शास्त्रीय व परंपरागत दृष्टिकोनातून समजून घेऊया. जगातील सर्व झाडे ऑक्सिजन म्हणजेच प्राणवायू निर्माण करतात, पण केवळ वड व पिंपळ हे दोनच वृक्ष इतर झाडांपेक्षा एकाच वेळी दुपटीने सर्व मानवांसाठी व जीवांसाठी प्राणवायू निर्माण करतात. हे सर्व शास्त्रज्ञांनी मान्य केलेलं आहे. सर्वसामान्य झाडांची रोपे बीज प्रक्रियेद्वारा मनुष्य लावू शकतो, परंतु फक्त वड व पिंपळ या दोनच वृक्षांची प्रत्यक्ष बीज निर्मिती नाही. या दोन्ही झाडांची कोमल अंकुर स्वरूपातील फळं जेव्हा फक्त कावळे खातात, बघा यातही म्हटलेलं आहे केवळ कावळेच, इतर कोणताही पक्षी नाही, तेव्हाच त्यांच्या पोटात ही प्रक्रिया सुरू होते आणि ते जिथे विष्ठा करतात तिथेच वड किंवा पिंपळ हे वृक्ष येतात. या कावळ्यांशिवाय ही झाडे टिकणार नाहीत व कावळ्यांचे अंडी घालणे म्हणजेच प्रजनन हे फक्त भाद्रपद महिन्यातच होते. त्यामुळं त्या काळात या पक्ष्यांना घराघरातून पौष्टिक अन्न मिळाल्यास ते निरोगी राहतात आणि त्यांचे संख्यात्मक संरक्षण होते आणि परिणामी वड पिंपळ यांच्या संवर्धनाला अनुकूल परिस्थिती निर्माण होते. हे ज्ञान आपल्या अनेक संत शास्त्रज्ञांनी आणि ऋषीमुनींनी सांगितलेलं आहे. आपल्या संस्कृतीतील ऋषीमुनी हे अत्यंत विद्यमान आणि सखोल विज्ञान होते. माणसांच्या आरोग्यासाठी ही दोनच झाडे अत्यंत उपयोगी व आवश्यक आहेत, म्हणून या वृक्षांचे संवर्धन होण्यासाठी पोषक आहार कावळ्यांना देण्याची प्रथा सुरू करण्यात आली. आपली पूर्वपार चालत आलेली जीवनशैली ही पर्यावरण पूरक आणि शास्त्रावर आधारलेली आहे. फक्त ती समजून घेण्याची आपली कुवत कमी पडते. म्हणूनच आपण वेड्यासारखं पितृपक्ष आला की कावळ्यांवर टुकार विनोद करून एकमेकांना मेसेज पाठवण्यातच धन्यता मानतो. प्रत्येक प्रथेमागे जे विज्ञान आहे ते शोधण्याऐवजी त्यावर खिल्ली उडवणे यातच पुरोगामीपणा व अतिसुशिक्षितपणा ज्यांना वाटतो त्यांच्या बुद्धीची खरंच कीव करावीशी वाटते. जर कोणी आपल्या परंपरेवर आवाज उठवत असेल, त्याची खिल्ली उडवत असेल तर जबाबदारीनं व शांतपणे त्याला समजावून सांगा. कावळ्यांना अन्न देताना स्वच्छता बाळगा. खूप तेल मसाल्याचा वापर करू नका. प्लास्टिक टाळा. शक्य असल्यास स्थानिक वृक्ष लावा. वड, पिंपळ किंवा स्थानिक सदाहरित प्रजातींना प्राधान्य द्या. नाहीतरी करोनाने मागे ऑक्सिजनबद्दलचे महत्त्व समाजाला पटवून दिलेच आहे. जर का कावळ्यांना घराघरातून पितरांच्या नावाने खायला नाही मिळाले तर आपल्या मागील वंशाचे नातूपंतूंचे काय हाल होतील याची कल्पना करा. कधीच व कुठेही कोणतेही सरकार ऑक्सिजनची पूर्वतयारी करा हे सांगणार नाही. नाहीतर वेळ येईल तेव्हा पाहू. आज आम्ही हजारो रुपये देऊन लाईनमध्ये दिवस दिवस उभं राहून ऑक्सिजन सिलेंडर मिळवलेचे, पण भविष्यात नातूपंतू लाखो रुपये देतील का की करोड देतील हे ती वेळच ठरवेल.
हे वैज्ञानिक स्पष्टीकरण समजल्यावरती आपले विचार बदलतील हीच माफक अपेक्षा. तसेच हिंदू धर्मातील कोणत्याही प्रथेची टिंगल, मस्करी, चेष्टा उडवण्याअगोदर तिच्या मागील शास्त्रीय आधार शोधण्याचा प्रयत्न करा. झाडे लावा आणि झाडे जगवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.